नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपलं RRB railway group डीचं 15 नंबरचं लेक्चर आज आपण चालू करतोय. चला, सर्वांना आवाज क्लिअर असेल असं मी समजतोय, ठीक आहे. चला, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला मोफतमध्ये जी RRB group डीसाठी परीक्षा आहे यासाठी मोफत सिरीज मिळते. त्यात विषय असते आपला सामान्य ज्ञान GS म्हणजेच आपण GK. तुम्हाला माहिती असेल आत्ताच 32,000 जागांची ही भरती निघाली आहे. या भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तो फॉर्म तुम्ही भरून घ्यायला पाहिजे. भाग क्रमांक 15 म्हणजे मागच्या 15 दिवसापासून मोफत तुम्हाला GKचे लेक्चर मिळत आहेत की जे रेल्वेमध्ये तुम्हाला नाही म्हटलं तर 30-40% असते. तर रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQचा आपण अभ्यास करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर सादर करतोय. चला तर तुमच्यासमोर पहिला प्रश्न ठेवतोय. पहिला प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी सर्वांनी काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते आणि काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दिसते तुम्हाला खाली, त्या बटनाला क्लिक करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कारण चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तरच तुम्हाला प्रेझेंटीचा पी कमेंटमध्ये टाकता येईल. सर्वांनी प्रेझेंटीचा पी कमेंटमध्ये टाकून द्या. <coughs> पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवला आहे मित्रांनो, डोळ्यांना विशिष्ट रंग देण्यासाठी खालीलपैकी कोणता भाग जबाबदार आहे? जे डोळे असतात तुम्हाला माहिती असेल, एखाद्या बाळाचे डोळे घारशे डोळे असतात, कुणाचे डोळे काळे असतात, कुणाचे डोळे भोरे असतात, बरोबर आहे. तर ह्या डोळ्यांचा जो रंग असतो तो रंग ठरवण्यासाठी कुठला पार्ट असतो डोळ्याचा की जो पार्ट कारणीभूत ठरतो, जो पार्ट असतो तो जबाबदार राहतो. तर आयरिस असते, रेटिना असते, कॉर्निया असते की लेन्स असते? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कुठला जो पार्ट असतो डोळ्यांचा हा डोळ्यांना रंग देण्यासाठी कारणीभूत असतो, जो जबाबदार असतो, तर त्या पार्टचं नाव असते मित्रांनो आयरिस. आयरिस ही जी असते ही डोळ्यांना रंग देण्याचं काम करत असते. प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर ठेवतोय. रिकामी जागा दरम्यानच्या अंतराला, रिकामी जागा दरम्यानच्या अंतराला गोलाकार आरशाच्या वक्रतेची त्रिज्या म्हणतात. कशाच्या म्हणजे कशा दोन पॉईंटमधलं जे अंतर असतं त्या अंतराला त्रिज्या म्हणतात वक्रतेची, परंतु कुठले दोन पॉईंट? पहिला आहे वक्रता केंद्र आणि ध्रुव, दुसरा आहे वक्रता केंद्र आणि अनंत, तिसरा आहे मुख्य फोकस आणि वक्रता केंद्र, चौथा आहे ध्रुव आणि मुख्य फोकस. या चार ऑप्शनपैकी, या चार पर्यायांपैकी जे योग्य उत्तर आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. चला लवकर लवकर प्रश्नाची उत्तरं द्या, जेणेकरून आपलं लेक्चर जे आहे रॅपिड फायर टाईपमध्ये आपलं लेक्चर होईल. <clears throat> तर तुम्हाला माहीत असेल वक्र जो असतो त्या वक्राचा जो सेंटर पॉईंट असतो, समजा उदाहरणार्थ हा तुमचा वक्र आहे, ओके, हा तुमचा वक्र आहे, तर त्या वक्राचा सेंटर पॉईंट आणि जो ध्रुव असतो त्या ध्रुवामधील जे अंतर असतं त्याला आपण त्रिज्या असे म्हणतो. जो ध्रुव असतो आणि वक्र असतो याच्यामधील हा जो पॉईंट आहे याला आपण त्रिज्या असे म्हणत असतो. त्या वक्राची त्रिज्या सोपं आहे ना रे. दरम्यानच्या अंतराला गोलाकार आरशाच्या वक्राची त्रिज्या आपण कशाला म्हणू? आता समजा हे गोल आहे, बरोबर आहे, या गोलाची त्रिज्या कशाला म्हणू? ज्या या गोलाचं केंद्र आणि त्याचा ध्रुव म्हणजे एक कुठला तरी काठ, याला आपण त्रिज्या असे म्हणतो, बरोबर आहे. हे त्याचं उत्तर आहे. वक्रताचा केंद्र आणि ध्रुव त्याला आपण त्रिज्या असे म्हणू, राईट. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर ठेवतोय. दोडाबेट्टा शिखर, डोडाबेट्टा शिखर म्हणजेच मोठा पर्वत चे सर्वोच्च पर्वत शिखर आहे. कशाचं सर्वोच्च शिखर आहे? तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्राचं जर तुम्ही नाव घेतलं तर महाराष्ट्रामध्ये एकच शिखर सर्वात मोठं आहे, त्या शिखराचं नाव आहे कळसुबाईचे शिखर, राईट. कळसुबाईचे शिखर हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शिखर आहे. जर तसंच तुम्हाला भारतातलं सर्वात मोठं शिखर विचारलं तर तुम्ही एखाद्या शिखराचं नाव सांगाल, बरोबर आहे. माउंट एव्हरेस्ट सांगाल की जे भारत आणि चीनच्या बॉर्डरवरती आहे. तसंच एक पर्वतांची रेंज आहे, त्या रेंजमधील सर्वात मोठं शिखर जर तुम्हाला विचारलं तर ते आहे दोडाबेट्टा शिखर. परंतु हे कुठल्या पर्वतरांगेतील आहे? इलायची टेकड्या, शेवराय टेकड्या, अनंतगिरी टेकड्या आणि निलगिरी टेकड्या. कुठल्या टेकड्यामधील हे डोडाबेट्टा हे सर्वात मोठं शिखर आहे हे तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. तर तुम्हाला माहीत असेल की बाबा निलगिरी ज्या टेकड्या आहेत त्यातील सर्वात मोठं शिखर आहे डोडाबेट्टा शिखर, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 निलगिरी टेकड्या. ओके, प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर ठेवतोय. तर बघा हे एक तुम्हाला साधं एकक विचारलेलं आहे. विद्युत ऊर्जेचे एक व्यावसायिक एकक आहे, रिकामी जागा जूलच्या बरोबरीचे आहे. म्हणजे एनर्जी, विद्युत ऊर्जा म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी, इलेक्ट्रिकल एनर्जीचं जे एक युनिट आहे, हे युनिट बरोबर किती जूल होतात? इलेक्ट्रिक एनर्जीचं एक युनिट म्हणजे किती जूल होतात हे तुम्हाला याच्यामध्ये विचारलं आहे. तर सर्वांना माहिती पाहिजे 3.6 into 10 raised to power 6 म्हणजे 3.6 गुणिले 10चा 6वा घात हे याचं उत्तर येईल की जे जूलच्या बरोबर आहे. ओके, आन्सर क्रमांक 2. चला प्रश्न क्रमांक 5, इस्लाम हा प्रमुख जागतिक धर्म आहे. रिकामी जागामध्ये अरबस्तानमध्ये प्रेषित मुहम्मद यांनी प्रचार केलेला आहे. आता इस्लाम हा म्हणजे तुम्हाला माहिती आहे मोमेडियन कम्युनिटी म्हणजे इस्लाम कम्युनिटी हा जगातला प्रमुख धर्म मानला जातो, बरोबर आहे. परंतु अरबस्थानमधील जे प्रेषित मोहम्मद होते यांनी त्याचा प्रचार केला. मग ते कितवे मोहम्मद होते? चौथे मोहम्मद, पाचवे मोहम्मद, सहावे मोहम्मद का सातवे मोहम्मद? अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला रेल्वेच्या ग्रुप डीमध्ये विचारतात. याला आपण प्राचीन इतिहास म्हणूया, बरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आपले Vijaypath Prabodhiniचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तो तुम्हाला हे विचारलेलं आहे तर ते मोहम्मद जे होते ते सातव्या क्रमांकाचे मोहम्मद होते, म्हणून उत्तर क्रमांक 7वे शतक. ठीक आहे. <coughs> रिकामी जागा यामुळे जेव्हा प्रकाश एखाद्या माध्यमाच्या निलंबित कणांमधून जातो, निलंबित म्हणजे सस्पेंडेड, म्हणजे सस्पेंडेड म्हणजे तरंगत किंवा थांबलेले कण, तेव्हा प्रकाशाचा काही भाग सर्व दिशांनी शोषला जातो आणि उत्सर्जित होतो. कशामुळे होते हे? प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे विखुरणे म्हणजे स्कॅटरिंग त्याला म्हणतो आपण, प्रकाशाचा फैलाव म्हणजे त्याचा प्रसार आणि प्रकाशाचे परावर्तन म्हणजे डायव्हर्जन, राईट. तर याचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर बघा, प्रकाशाचे स्कॅटरिंग, विखुरणे म्हणजे स्कॅटर्ड होणे, विखुरणे, प्रत्येक ठिकाणी विखुरला जातो, त्याला आपण स्कॅटरिंग असे म्हणतो, राईट. चला, प्रश्न क्रमांक 7वा घेण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti board RRB railway group D साठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं दर्जेदार असं एकमेव पुस्तक आहे. बघा, 120 प्रश्नपत्रिका आपण या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. या पुस्तकामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हा विषय स्पष्टीकरणासहित मिळणार आहे. आणि बघा, पुस्तकाची किंमत जरी तुम्हाला 500 रुपये दिली असलं तरी 35% तुम्हाला या पुस्तकामध्ये बुक स्टॉलवरती गेल्यानंतर ऑफ मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला हे पुस्तक जवळपास 349 रुपयामध्ये बुक स्टॉलवर गेले तर मिळेल. संभाजीनगरमध्ये हे पुस्तक सध्या आलेलं आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. पुस्तकाचे लेखक आहेत विकास सिंदलकर सर, sachin kurund सर जे की ST आहेत आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घ्यायचं असेल तर 9075 38 1000 <coughs> या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे, पुस्तक घरपोच पोहोचून जाईल. चला, प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, मासिक पाळी दरम्यान काय होते? तुम्हाला माहिती असेल भारतामध्ये किंवा जगामध्ये जे महिलांना मासिक पाळी येते, ज्याला आपण मेन्स्ट्रुअल सायकल असे म्हणत असतो, या मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये काय होत असते? तर बघा, गर्भाशयाच्या आतील पृष्ठभाग अस्तर टाकून दिला जातो, अंडाशयातून परिपक्व अंडी सोडली जातात, गर्भाशयाची भिंत संवहनी बनते, अंड्याचे फलन अयशस्वी होते. तुम्हाला माहित असेल महिलांना जी मासिक पाळी येत असते त्या मासिक पाळीच्या दरम्यान काय होत असते, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला विचारलेलं आहे. हा विज्ञानाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑब्व्हियसली काय होते, तर गर्भाशयाच्या आतील जो पृष्ठभाग असतो ज्याला आपण अस्तर असे म्हणतो, तो टाकून दिला जातो रक्ताच्या फॉर्ममध्ये किंवा ब्लडच्या फॉर्ममध्ये, बरोबर आहे. चला, प्रश्न क्रमांक 8, जेव्हा लेड नायट्रेटचे द्रावण सोडियम आयोडाईड द्रावणात मिसळले जाते तेव्हा खालीलपैकी कोणते संयुग तयार होतात? तुम्हाला काय विचारलंय, Na म्हणजे सोडियम आणि नायट्रेट, सोडियम नायट्रेटचं द्रावण म्हणजे लिक्विड फॉर्म, ओके, याच्यामध्ये कुठलं plus lead nitrate <coughs> plus lead nitrate यांचं जे द्रावण तयार होते त्या संयुगाला कुठलं म्हटलेलं आहे? तर lead nitrate, sodium nitrate, lead iodide, sodium nitrate काय म्हणतात त्या द्रावणाला? तर लेड आयोडाईड असं त्या द्रावणाला म्हणत असतात. ओके, चला प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी कोण निवडून अधिकारी नाही? आता सरळ सरळ हा प्रश्न कशाशी रिलेटेड आहे, तर राज्यशास्त्र.
<coughs> राज्यशास्त्राशी हा प्रश्न रिलेटेड आहे. राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला असे प्रश्न विचारले जातात ज्याला आपण पॉलिटी असे म्हणतो. <coughs> तुम्हाला काय विचारले, कोण अधिकारी निवडून आलेला नाहीये, म्हणजे यापैकी कुठला अधिकारी निवडून आलेला नाहीये, तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा निवडून येतो का, हा तुम्हाला विचार करायचा आहे. त्याच्यानंतर आहे कार्यकारी अधिकारी नगर परिषद हा निवडून येतो का, तुम्हाला तो विचार करायचा आहे. नगर परिषदचा अध्यक्ष निवडून येतो का आणि महानगरपालिकेचा अध्यक्ष. तर बघा, जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा लोकांमधून निवडून येतो का, तर यस हा येतो. त्यानंतर नगर परिषदचा अध्यक्ष लोकांमधून निवडून येतो का, तर येतो. आणि महानगरपालिकेचा अध्यक्ष ज्याला आपण महापौर म्हणतो हा सुद्धा लोकांमधून निवडून येतो. परंतु नगर परिषदचा कार्यकारी अधिकारी ज्याला आपण सीईओ सुद्धा म्हणतो, बरोबर आहे, सीईओ हा जिल्ह्याचा असते पण नगर परिषदचा सुद्धा कार्यकारी अधिकारी असतो, हा लोकांमधून निवडून येत नाही, तर याला प्रशासनामध्ये MPSCची परीक्षा देऊन जावं लागतं. त्यामुळे हेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, कारण तुम्हाला विचारले निवडून येत नाही, तर कोण निवडून येत नाही, कार्यकारी अधिकारी नगर परिषद. ओके, प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते मूत्र नलिकेचे अस्तर आणि लाळ ग्रंथीच्या वाहिनी तयार करतात? खालीलपैकी कोणते मूत्र नलिकेचे अस्तर आणि लाळ ग्रंथीचे वाहिनी तयार करतात, तर कोण करते? क्युबॉइडल उपकला, स्तंभीय उपकला, ग्रंथी उपकला, क्षाल्फी उपकला ज्याला आपण स्कॅमस एपिथेलियम म्हणतो, बरोबर आहे. <coughs> तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे क्युबॉइडल उपकला हे जे आहेत ह्या ग्रंथी तयार करत असतात. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणती परपोषी जीव, खालीलपैकी परपोषी जीव कोणता? परपोषी म्हणजे दुसऱ्यांवर जगणारा, दुसऱ्यांना मारून खाणारा परपोषी, दुसऱ्यांच्या वर डिपेंड राहणारा जीव, that is called as परपोषी. म्हणजे दुसऱ्याला मारून कोण खाते असा जीव, that is called as परपोषी. वाघ, लिंबाचे झाड, गवत, शैवाळ. आता ह्या तुम्हाला माहिती आहे, लिंबाचं झाड असेल, गवत असेल, शैवाळ, ह्या कोणाला मारून खाणाऱ्या वनस्पती नाही आहेत. मारून खाणारा कोण आहे, तर वाघ आहे. वाघ हा नेहमी दुसऱ्या प्राण्यांना मारून खातो, म्हणून त्याला आपण परपोषी असा जीव म्हणतो. म्हणून उत्तर क्रमांक 1 वाघ. प्रश्न क्रमांक 12, चलनाचे प्राथमिक कार्य काय? चलन म्हणजे काय रे, तर चलन म्हणजे तुमच्या खिशातील पैसा. आता पैसा हा दोन प्रकारचा असू शकतो, ज्याला आपण लिक्विड कॅश असे म्हणतो, लिक्विड कॅश, आणि 2 नंबरचा आहे सॉलिड कॅश. आता सॉलिड कॅश म्हणजे काय, तर तुमच्या खिशामध्ये ज्या नोटा आहेत त्याला आपण सॉलिड कॅश म्हणतो, आणि ज्या तुमच्या खिशामध्ये नाही आहेत परंतु तुमच्याकडे नोटा आहेत म्हणजे ते काय, ATM card झालं, डेबिट कार्ड झालं, त्याला आपण लिक्विड कॅश असे म्हणतो, बरोबर आहे. तर चलनाचे प्राथमिक कार्य तुम्हाला विचारलं, तर या दोन्ही चलनाचं तुम्हाला प्राथमिक कार्य विचारलंय. हा डेबिटचा आधार आहे, हे विनिमयाचे माध्यम आहे, हा उत्पन्नाच्या वितरणाचा आधार आहे, हे वस्तूचे भांडार आहे. चलनाचं प्राथमिक कार्य काय आहे, तर बघा हा विनिमयाचं माध्यम आहे, म्हणजे हा तुम्ही कशामध्ये तरी गुंतवू शकता, म्हणून याला आपण विनिमयाचं माध्यम म्हणतो, म्हणजे एक्सचेंज. तुम्ही त्याला देऊन दुसरी वस्तू विकत घेऊ शकता किंवा ते तुम्ही देऊन दुसरं काहीतरी साध्य करू शकता, म्हणून त्याला आपण विनिमयाचं माध्यम असे म्हणतो. ओके, चला प्रश्न क्रमांक 13, <coughs> रिकामी जागामध्ये स्थित माजुली हे जगातील सर्वात मोठे वस्ती असलेले नदी बेट आहे. सर्वात सोपा प्रश्न आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट करून ठेवा, कारण कुठल्या नदीमध्ये माजुली बेट आहे? भारतामध्ये अशी एकमात्र नदी आहे, भारतामध्ये अशी एकमात्र नदी आहे की त्या नदीचं पात्र खूप मोठं आहे. मी तुम्हाला सांगतो, या नदीवरून जेव्हा मी ट्रॅव्हल करत होतो तर समजा उदाहरणार्थ मी चाललो होतो महाराष्ट्र, MH म्हणजे महाराष्ट्र, तर महाराष्ट्राकडून जेव्हा जेव्हा मी आसामकडे जात होतो तेव्हा मला ही नदी लागली होती आणि त्या नदीवरचा पूल अक्षरशः 5.5 किलोमीटरचा होता. म्हणजे 5.5 किलोमीटरचं पात्र त्या नदीचं एका ठिकाणी होतं आणि त्याच नदीचं पात्र सर्वात जास्त 13 किलोमीटरचं आहे. किती? 13 किलोमीटरचं पात्र त्या नदीचं आहे. ती नदी कोणती? आणि त्या नदीमध्ये जे बेट आहे त्या बेटाचं नाव आहे माजुली बेट. तर तुम्हाला माहिती असेल ती नदी आहे आसाममधली ब्रह्मपुत्रा नदी, राईट? ब्रह्मपुत्रा नदी आहे. प्रश्न क्रमांक 14, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या सोलेनॉइडद्वारे निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा रिकामी जागा असते. कशी असते? प्रवाहाच्या दिशेला समांतर, सोलेनॉइडच्या अक्षाच्या समांतर, सोलेनॉइडच्या अक्षापर्यंत समान, सोलेनॉइडच्या व्यासास समांतर. कशी दिशा असते? <clears throat> तर बघा, सोलेनॉइडच्या अक्षाच्या समांतर अशी ती दिशा असते, सोलेनॉइडच्या अक्षाच्या समांतर. चला, प्रश्न क्रमांक 15, भारताची EPG पाठशाला, भारताची EPG पाठशाला योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर हा प्रश्न तुम्हाला एज्युकेशन डिपार्टमेंटचा आहे. एज्युकेशन डिपार्टमेंट, सेंट्रल एज्युकेशन डिपार्टमेंटशी हा रिलेटेड प्रश्न आहे, त्यावरती हा प्रश्न विचारला आहे. EPG पाठशाला योजना ही कशाशी संबंधित आहे? ही आता रिसेंटली योजना काढल्या गेली, तर ती योजना कशाशी रिलेटेड आहे? प्राथमिक शिक्षण, उच्च शिक्षण, माध्यमिक शिक्षण की नर्सरी योजना ही कशाशी रिलेटेड आहे तुम्हाला ते विचारलेलं आहे. तर मित्रांनो, ही EPG पाठशाला योजना आहे उच्च शिक्षणाशी रिलेटेड आहे. <coughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Vijaypath Prabodhini यांना धन्यवाद यासाठी देणार आहे, कारण आज आपण पार्ट क्रमांक 15, भाग क्रमांक 15 हा तुमचा संपवलेला आहे. आपण RRB Group D साठी मोफत अशी प्रश्नांची सिरीज तुमच्यासाठी घेतोय. रोज आपण 15 प्रश्न घेत असतो. आज थोडं मी गावाकडे आल्यामुळे तुमचा लेक्चरचा टाईम 9:15 वाजता केला गेला, ठीक आहे, परंतु डेली आपण रोज रात्री 8 PM वाजता सिरीज घेत जाऊ. उद्या तुमचे लाईव्ह लेक्चर मित्रांनो राहील 9 PM वाजता. 9 PM वाजता तुमचं लाईव्ह लेक्चर राहणार आहे. उद्या 9 वाजता तुम्हाला रात्री यायचं आहे लाईव्ह, त्यावेळेस आपण या लेक्चर सिरीजचा 16वा पार्ट आपण कंप्लीट करून घेऊयात. <clears throat> ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजचा लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम. भेटूयात उद्या रात्री 9 वाजता. गुड नाईट, शुभरात्री मित्रांनो.